परफेक्शनिस्ट मी आत्तापर्यंत ऐकलं होतं की ॲक्टर असतात, कोणी व्यावसायिक असतो, पण एक डॉक्टर एवढा परफेक्शनिस्ट असू शकतो हे पहिल्यांदा मला स आत्तापर्यंत सरांबद्दल खूप ऐकत आलो होतं. पण जेव्हा मी चा साडेचार वर्षापूर्वी सरांच्या हॉस्पिटलला जॉईन झालो आणि तेव्हापासून रोज सरांना आम्ही भेटत गेलो, तेव्हा एक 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 गोष्टींचा आम्हाला उलगडा होत गेला आणि माणूस कसा परफेक्शनिस्ट असू शकतो याचं मी म्हणेन की मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सर होते. एखादी केस, आता ॲज अ मेडिको म्हणून मी पहिल्यांदा मेडिकलबद्दल बोलेन की त्याच्यातून त्यांचे बाकीचे छंदही दिसतील, की एखादी केस आल्यानंतर आपण as a human humanitarian approach म्हणजे संवेदनशील किती असावं त्या केसच्या बाबतीत, आपला माणुसकीचा ॲप्रोच कसा असावा एखाद्या केसच्या बाबतीत, हे आम्ही बऱ्याच गोष्टी सरांकडून शिकलो. एक तिथे हार्ट अटॅकची केस आलेली असताना सर न्यूरोलॉजिस्ट नसताना ॲज अ हार्ट कार्डिओलॉजिस्ट म्हणून त्यांनी सुरू मी तिथे पोहोचेस तोपर्यंत ट्रीटमेंट दिली होती आणि त्याच्यातून त्याचा जीव वाचला होता. ही गोष्ट मला ॲज अ कार्डिओलॉजिस्ट म्हणून वाटली की हा माणूस सर्व काही करू शकतो. म्हणून मी म्हटलं की न्यूरोलॉजिस्ट तर होतेच, पण त्याबरोबर he was very good intensivist, he was very good physician, he was very good clinician. Apart from this, या व्यतिरिक्त त्यांना खूप सारे असे वेगळे छंद होते की आवड होती. सहा महिन्यापूर्वी त्यांची हृदयावर शस्त्रक्रिया झाल्यानंतर माझ्याशी बोलताना सरांनी सांगितलं की अरे सिद्धांत, मला वर्ल्ड टूर करायची आहे. म्हणजे मलाही त्यावेळी हे थोडंसं वेगळं वाटलं. मग मी म्हटलं सर वर्ल्ड टूर करायची आहे कशाबद्दलची, काय करायची आहे? तर सर बोलले की मला, he was a pilot himself, म्हणजे स्वतः वैमानिक होते, स्वतः एव्हिएशन इन्स्टिट्यूट चालवत होते, स्वतः तिथे टीचर पण होते पायलटसाठी, पायलट ट्रेनर होते. तर एवढं मोठं व्यक्तिमत्व एवढ्या साऱ्या गोष्टी कशा करू शकतं याच्याबद्दल सरांचं आणि माझं नेहमी डिस्कशन व्हायचं, नेहमी चर्चा व्हायची. सर म्हटले की मला पूर्ण वर्ल्ड टूर करायची आहे, विमान घेऊन पूर्ण जगभर फिरायचं आहे. सर त्याच्यासाठी आता मागच्या एक दोन महिन्यापासून प्रयत्न करत होते. दुसरा मुद्दा सरांनी मला सांगितला की वाडिया हॉस्पिटल मागच्या आम्ही एक दोन महिन्यापासून डिस्कस करत होतो की वाडिया हॉस्पिटल कसं सुरू करायचं आहे, काय सुरू करायचं आहे. सिद्धांत, ज्या हॉस्पिटलने मला घडवलं ते हॉस्पिटल बंद आहे याचं मला फार पेन आहे, याचं मला फार दुःख आहे. येणं केनं प्रकारे काही करून मी ते हॉस्पिटल सुरू करणार आणि माझी पुढची राहिलेलं आयुष्य मी तिथे घालवणार, ही ही या शब्दात त्यांनी मला सांगितलं. त्याही वाटलं यार हा माणूस म्हणजे स्वतःचं एवढं मोठं हॉस्पिटल असताना, स्वतःचं एवढं इन्स्टिट्यूट असताना हा दुसऱ्यांबद्दल किती विचार करू शकतो, कसं विचार करू शकतो आणि किती विचार करू शकतो. हा that is हा हा पण माझ्यासाठी एक लर्निंग पॉईंट होता.